कमलाबाईरोड भागात ठाकरे शिवसेना आक्रमक, खड्ड्यांभोवती रांगोळी काढून अनोख्या पद्धतीने आंदोलन. धुळे शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात असलेल्या कमलाबाई कन्या विद्यालयासमोरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्याने ठाकरे गटाच्या शिवसेनेने अनोख्या पद्धतीने आंदोलन केले आहे. रस्त्यावरील खड्ड्यांभोवती रांगोळी काढून पालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. या रस्त्यावरून विद्यार्थी व पालकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. खड्ड्यांमुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे, अशी भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. पालिका प्रशासनाने तात्काळ या खड्ड्यांची दुरुस्ती करावी, अशी मागणी ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत पालिका प्रशासनाने त्वरित कारवाई केली नाही तर भविष्यात शिवसेना स्टाईलने जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील देण्यात आला आहे.
आपण इथे बघू शकतात, कमलाबाई कन्या हायस्कूलच्या ज्या आपल्या विद्यार्थिनी आहे, आमच्या भगिनी या इथे रोज शाळेमध्ये येत असतात. अ, रिक्षामध्ये वाहतूक असो किंवा सायकलीवर चालणं असो, अपघात होण्याची तीव्रता इथं लक्षात घेऊन आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांना वारंवार या गोष्टीची तक्रार करून सुद्धा या खड्ड्याचा इथं हे झालेलं नाही, रस्ता तयार करता आलेला नाही. तरी आम्ही आयुक्तांना लेखी स्वरूपात पण तक्रार केलेली असून लवकरात लवकर हा खड्डा बुजवण्यात यावा, नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने याच्यात जनआंदोलन उभारण्यात येईल, असं आम्ही आयुक्तांना या माध्यमातून सूचित करीत आहोत.